बालदिनानिमित्ताने दिव्यांग बालकलाकारांना दिपावली भेट आहे. समर्थ सामाजिक सेवा संस्था आणि मुक्ताई फाउंडेशनच्या वतीने दिव्यांग बालकलाकारांना व्यासपीठ मिळावे व त्यांची कला समाजापर्यंत पोहोचावी यासाठी सतत झटत असतात. त्यासाठी त्यांनी दीपावलीनंतर मनोरंजनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. श्री गणेश तळेकर सर, समर्थ सामाजिक सेवा संस्थेचे अध्यक्ष श्री लव क्षीरसागर, मुक्ताई फाउंडेशन अध्यक्ष आणि सिने निर्माते रमेश छेडा, ललित छेडा बंधू यांच्या सहकार्याने छोट्या दिव्यांग अंध बालकलाकारांना दीपावली भेट त्यांच्या पालकांसमोर देण्यात आले. पालकांना त्यांच्या मुलांची कार्यक्रमासाठी निवड केली हे कळताच त्यांनी आयोजकाचे मनपूर्वक आभार मानले व नेहमी आपणांसोबत आम्हाला कार्यक्रमाला सहभागी करा ही विनंती केली. दिव्यांग कलाकार रुजुल गोयथळे मुलुंड, श्रेया शिंपी ठाणे, अपूर्व महाजन डोंबिवली, निवेदिता कुडवालकर खारघर, अँथोनी फर्नांडिस कळवा या सर्व दिव्यांगन कलाकारांना त्यांच्या विभागात जाऊन श्री लव क्षीरसागर आणि गणेश तळेकर यांनी दीपावली भेट व शुभेच्छा दिल्या. जवळपास शंभरच्या वर दिव्यांगन मुलांमधून या पाच कलाकारांची निवड केल्यामुळे सर्व मुले व पालक आनंदित होते. आता लवकरच या दिव्यांगन मुलांच्या मनोरंजनमय कार्यक्रमासाठी आपण सर्वांना कळवण्यात येईल असे आश्वासन सर्व आयोजकांकडून देण्यात येत आहे. तेव्हा सर्व रसिक प्रेक्षकांना मोठ्या संख्येने नोव्हेंबर महिन्यातील कार्यक्रमासाठी यावे ही विनंती. लवकरच कार्यक्रम स्थळ व तारीख वेळ कळवण्यात येईल. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी लव क्षीरसागर.